नमस्कार. आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. Ryan Holiday यांचं पुस्तक आहे Stillness is the Key, म्हणजे शांतता हेच रहस्य.
हो, आणि आजच्या काळात जिथे सगळीकडे धावपळ आणि गोंधळ आहे, तिथे शांत राहणं, स्पष्ट विचार करणं हे किती महत्वाचं आहे.
अगदी. हे पुस्तक आपल्याला नेमकं तेच सांगतं. म्हणजे त्याचा मुख्य उद्देश हाच आहे की गोंधळातरी शांत, स्पष्ट आणि एकाग्र कसं राहायचं.
आणि याची चांगली गोष्ट काय माहिती आहे? हे पुस्तक फक्त एकाच दृष्टिकोनातून नाही सांगत.
अच्छा.
हो, यात स्टोईक तत्वज्ञान आहे, जे आपल्याला भावनांवर नियंत्रण ठेवायला शिकवतं. मग बौद्ध विचार पण आहेत, सजगता, वर्तमानात जगणं आणि काय म्हणतात त्याला, इतिहासातल्या अनेक व्यक्तींचे धडे पण आहेत.
म्हणजे भरपूर वेगवेगळ्या परंपरांमधून शांततेचं महत्त्व सांगितलं आहे.
अगदी. त्यामुळे खूप व्यापक दृष्टिकोन मिळतो आपल्याला.
आणि पुस्तकाची मांडणी पण विचारपूर्वक केली असं वाटतं. तीन भाग आहेत ना, मन, आत्मा आणि शरीर.
बरोबर. पहिला भाग मन. यात मानसिक गोंधळ कसा कमी करायचा, त्यासाठी स्पष्टता, रोजनिशी लिहिणं, नम्रता यावर भर आहे.
हो, रोजनिशी लिहिणं हे मला खूप इंटरेस्टिंग वाटलं.
हो ना. लेखक म्हणतो की रोज थोडा वेळ जरी आपण आपली विचार, भावना लिहून काढल्या, तर मनातली गर्दी कमी होते, विचारांना एक दिशा मिळते.
खरंय. एक साधा उपाय आहे, पण किती परिणामकारक असू शकतो.
नक्कीच. मग दुसरा भाग आहे आत्मा, म्हणजे सद्गुण, संयम, स्वतःबद्दलची जागरूकता, यातून आतून कसं मजबूत व्हायचं.
आणि तिसरा भाग शरीरावर आहे, म्हणजे शारीरिक आरोग्य आणि मानसिक शांतता यांचा संबंध जोडला आहे.
अगदी. कारण हे तिन्ही एकमेकांशी जोडलेले आहेत की नाही? शारीरिक अस्वस्थता असली की मन शांत नाही राहत.
आणि मानसिक ताण असेल तर शरीरावर परिणाम होतोच.
बरोबर. म्हणून लेखक म्हणतो की नियमित व्यायाम करा, झोप चांगली घ्या, थोडा वेळ शांत बसा, यांनी शरीर आणि मन दोन्ही स्थिर राहतात.
हे सगळं ऐकायला छान वाटतंय, पण म्हणजे कोणी खरंच असं जगलंय का? इतिहासात अशी उदाहरणं आहेत?
हो, नक्कीच. आणि इथेच पुस्तकात खरी गंमत आहे. मार्कस ऑरेलियस, रोमन सम्राट होता तो.
हो.
एवढ्या जबाबदाऱ्या असूनही तो रोज रात्री दिवसाचा आढावा घ्यायचा, शांतपणे विचार करायचा. त्यामुळे त्याला कठीण प्रसंगातही शांत राहायला मदत झाली.
अच्छा, म्हणजे फक्त विचारवंतच नाही तर कृतिशील लोक पण.
हो तर. विन्स्टन चर्चिलचं उदाहरण घ्या. युद्धाच्या काळात एवढा तणाव असताना ते चित्रकला करायचे, विटांचं बांधकाम करायचे.
अरे वा, म्हणजे शांत करणारे छंद.
हां, या गोष्टींमुळे त्यांना प्रचंड दबावातही योग्य निर्णय घेता आले. आणि अगदी आपल्या ओळखीचे मिस्टर रॉजर्स, लहान मुलांचा कार्यक्रम करायचे ते.
हो, आठवलं.
ते सुद्धा किती शांत आणि संयमित असायचे. त्यांनी नेहमी शांत राहण्यावर भर दिला.
खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे एवढे मोठे लोक, एवढ्या जबाबदाऱ्या, तरीही त्यांनी शांततेला महत्त्व दिलं. याचा अर्थ शांतता म्हणजे निष्क्रियता नाही.
अजिबात नाही. हाच तर महत्वाचा मुद्दा आहे. शांतता म्हणजे हातावर हात धरून बसणं नाही.
मग काय?
शांतता म्हणजे विचारपूर्वक कृती करणं. घाईगडबडीत गोंधळून जाऊन प्रतिक्रिया देण्याऐवजी थांबून विचार करून प्रतिसाद देणं, ही खरी शक्ती आहे.
हां, समजलं. म्हणजे ही शक्ती आपल्याला जास्त प्रभावी बनवते.
नक्कीच. हे फक्त जास्त काम करण्याबद्दल नाहीये, तर कधीकधी थांबायला शिकण्याबद्दल आहे. एक श्वास घ्यायला आणि वर्तमानात पूर्णपणे जगायला शिकण्याबद्दल आहे.
तर या सगळ्याचा अर्थ असा की खरा आनंद किंवा खरी शक्ती ही अधिक काहीतरी मिळवण्यात नाहीये.
तर शांत राहण्यात आहे, सजगपणे त्या क्षणात उपस्थित राहण्यात आहे.
बरोबर.
आणि आजच्या जगात जिथे आपण सतत कनेक्टेड असतो, सतत माहितीचा भडीमार असतो, तिथे खूप जास्त महत्वाचं आहे.
हो ना, कारण ही शांतताच आपल्याला योग्य निर्णय घ्यायला मदत करेल, गोंधळात ही मन शांत ठेवायला मदत करेल.
अगदी. आणि यामुळे एक विचार मनात येतो.
काय?
की आपण जर ठरवून जाणीवपूर्वक दिवसातून थोडे क्षण शांततेचे अनुभवले, तर आपल्या रोजच्या जगण्यावर, आपल्या निर्णयांवर त्याचा नेमका काय परिणाम होईल?
विचार करण्यासारखा प्रश्न आहे खरंच.